अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. लहान मुले म्हणजे देशाचं उज्ज्वल भविष्य आहेत. त्यांचं बालपण निरागस, सुंदर आणि मुक्त असावं. त्यांना प्रेम, वेळ आणि चांगले संस्कार द्यावेत. मुले पाहतात, ऐकतात आणि तसंच वागतात. त्यामुळे पालकांचे वागणे आदर्श असावे. मुलांचे शिक्षण, आहार, आरोग्य आणि सुरक्षितता ही चार आधारस्तंभ आहेत. त्यांना मोबाईलपेक्षा माणसांशी संवाद कसा करावा हे शिकवा. खेळ, गोष्टी, वाचन आणि संवादातून त्यांचं बालपण समृद्ध करा. आई वडिलांचा एक एक शब्द त्यांच्यासाठी संस्कार असतो. मुलं घडवायची असतील तर घरात शांतता, प्रेम आणि आदर्श हवेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे भाषण पाठ करण्यासाठी पूर्ण भाषणाचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि umeshughade या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.